वणीत श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा विविध कार्यक्रमासह उत्सवात साजरा. ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी उत्सवात सहभाग होणाऱ्या वणीकरांचे आभार मानले. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीच्या वतीने वणी शहरात 21 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करण्यात आले. या जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक, कौटुंबिक कार्यक्रमासह विविध स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने दिनांक 27 ऑगस्टला वणी येथे जय श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य दिव्य शोभायात्रा शिस्तबद्धतेत निघालेली ही रॅली वणीच्या इतिहासात अभूतपूर्व ठरली. शोभायात्रेच्या सांगतेवेळी विजय चोरडिया हे भावूक झाले होते. त्याचप्रमाणे गेल्या आठवड्यापासून वणीत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेने जन्माष्टमी सप्ताहाची सांगता झाली. या संपूर्ण उत्सवाला वणीकरांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी वणीकरांचे आभार मानले.
ही शोभायात्रा भगवान कृष्ण जन्मदिनच्या निमित्ताने निघालेली आहे आणि हे मागील 25 वर्षापासून आम्ही काढतो आहे सतत. आजही सर्वसामान्य माणसांनी, जनतेने, भक्तांनी खूप मोठा प्रतिसाद दिला आणि अत्यंत आनंदमय वातावरणात खूप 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 उत्साहामध्ये ही रॅली निघाली आणि जयघोषने प्रभू श्री श्यामच्या, प्रभू श्री कृष्णाच्या, प्रभू श्री रामच्या आणि महाकालच्या जयघोषने ही रॅली खूपच उत्साहाने साजरी करण्यात आली.
बरं, येत्या काळी का म्हणणार का बा यापेक्षाही जास्त तुम्ही काढण्याची, म्हणजे ना रॅली काढण्याची काही?
वेळेप्रमाणे जे काही बदल घडत असते ते आम्ही घडत असतो आणि जास्तीत जास्त रॅली कशी चांगली राहील आणि धार्मिक वातावरण कशी राहील. सहसा आपण पाहतो की रॅलीमध्ये, एक रॅलीमध्ये असं असते की लोक दारू वगैरे पिऊन असा, तसा कुठलाही प्रकार आमच्या रॅलीमध्ये नसतो. आमच्या रॅलीमध्ये महिलांची सुरक्षेचा विशेष आम्ही काळजी घेतो आणि कुठलाही असा विषय नसते का ज्याच्यावर आमचं लक्ष नाही.
बरं, यामध्ये गेल्या 7 दिवसापासून ज्या समितीनं परिश्रम घेतलं त्याबद्दल का बोलणार त्यांच्या संदर्भात?
मी माझ्या समितीचे सर्व सहकारी, सर्व महिला भगिनी, आमची महिला समिती आणि माझे वर प्रेम करणारे सर्व लोकांना विशेष अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद मानतो.
Thank you.
जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण जन्माष्टमी उत्सव समिति द्वारा लिए गए सभी कार्यक्रम के अब अंतिम चरम पर पहुंच चुके हैं और आज भव्य शोभा यात्रा के साथ हमारे कार्यक्रमों का यहाँ समापन हुआ है. मैं कुणाल चोरडिया, अध्यक्ष, जय श्री कृष्ण जन्माष्टमी समिति वणी, आप सभी वनी वासियों का तहे दिल से धन्यवाद करता हूँ कि आपने हमारे कार्यक्रमों की में उपस्थिति देकर हमारे कार्यक्रमों की इतनी शोभा बढ़ाई और आज स्पेशली इस शोभा यात्रा में आपने हमारे लाए हुए सभी दिखावों को, सभी झांकियों को इतना पसंद किया, इतना प्यार दिया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. मैं आपसे वादा करता हूँ कि अगले साल भी हम इससे भी भव्य योजनाओं के साथ आपको फिर से मिलेंगे. जय श्री कृष्ण. बोलो कृष्ण कन्हैया लाल की.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.